शहरातील शारदा इंग्लिश मिडियम स्कूलच्या पाठीमागील रस्ता सध्या पूर्णपणे दलदल झाल्याने शाळकरी प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे शाळेमागील हा मुख्य रस्ता सततच्या पावसामुळे चिखलमय झाला असून वाहनांपासून पाय वाटेने चालणेही कठीण बनले आहे दररोज सकाळी आणि दुपारी शाळेच्या वेळेत शेकडो पालक आपल्या मुलांना सोडण्यासाठी या मार्गाचा वापर करतात मात्र दलदलीसारख्या परिस्थिती असल्यामुळे अनेकांना तोल जाऊन पडण्याचे प्रसंग घडले आहेत काही महिला व वयोवृद्ध पालक या रस्त्यांवर घसरून जखमी देखील झाले आहेत स्थानिक नागरिक व पालकांनी अनेक वेळा नगरपालिकेकडे तक्रार करूनही अद्याप या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष देण्यात आलेले नाही परिणामी पालकांमध्ये तीव्र नाराजी असून प्रशासनाच्या दुर्लक्षावर संताप व्यक्त होत आहे दरवर्षी पावसाळ्यात हाच प्रकार घडतो पण यावर्षी परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे मुलांना शाळेत सोडतानाच भीती वाटते की आपण पडू नये एवढ्या महत्वाच्या शाळेजवळचा रस्ता असंवेदनशील अवस्थेत असणं हे खेदजनक आहे अशी प्रतिक्रिया एका पालकांनी व्यक्त केली संबंधित प्रशासकीय यंत्रणांनी तातडीने पावले उचलून रस्त्याची सुधारणा करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे नगरपालिकेला वेळोवेळी सांगून सुद्धा नगरपालिकेचे कोणतेही अधिकारी याची दखल घेत नाही आम्ही वेळोवेळी सांगून सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्यांनी कचरा केला नाही किंवा काय कोणत्याच प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही या ठिकाणी माझे दोन मुलंही पडले तिघ आता चिखलामुळे आणि भयानक अवस्था रोडत झाली आम्ही वेळोवेळी सांगू कोण कोणीच काही करत नाही आम्ही आम्ही स्वतःहून उमरून टाकायच्या विचारात आहे नगरपालिके दोन दिवसात काम नाही केलं ना, तर आम्ही स्वतःहून प्रत्येक पालक पाच पाचशे रुपये गोळा करून हे काम करून देणार आहोत शाळा प्रशासनाच्या वारंवार घातलेला आहे वारंवार घातलेला आहे शाळा वेळो वारंवार चर्चा होती ना समस्या मांडलेली आहे शाळे शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंग मध्ये आम्ही वेळोवेळी प्रिंसिपल सरांना वगैरे शिक्षक रुंदावर सगळ्यांना आम्ही पावडर फवारणी वगैरे करायला लावली शाळेने दोन तीन वेळा पावडर फवारणी केली पण नगरपालिकेने कुठलीही मुलांच्या आरोग्याची दक्षता न घेता कुठली फवारणी वगैरे किंवा पावडर वगैरे कुठली टाकली नाही किलटा नगरपालिकेने इकडे चक्कर पण मारलेलं नाही पुढची काय भूमिका आमची याबद्दल भूमिका एकच नगरपालिका जर हे काही मनावरती घेत नसेल चक्कर मारून जर मुलांच्या आरोग्याबद्दल जर हे करत जर नसेल तर नगरपालिकेसमोर जाऊन आम्ही सर्व पॅरेंट सगळ्या मुलांचे आई वडील जाऊन आंदोलन करणार आहोत श्री शारदा इंग्लिश झालेला आहे तरी पादचारी तसेच फोर व्हीलर व्हीलर वाले टू अनेक महिला या ठिकाणी सगळ्या मुलांना सोडवण्यासाठी येतात पण त्यांची अवस्था बघून अक्षरशः रस्त्याची अवस्था बघून महिलांची कसरत पाहून किवू येते आणि अनेक महिला मुलांना घेऊन या चिकल पडलेल्या आहेत तरी नगरपालिका प्रशासन या गोष्टीची कोणतीही दक्षता घेत नाही श्री शारदा इंग्लिश मिडियम स्कूल साठी इकडनं शारदा नगर कडे येण्यासाठी एक रस्ता आहे परंतु इथे अवस्था एवढी बिकट झालेली आहे की तिथन गाडी देखील व्यवस्थित येत नाहीये तसेच चा... चार पाच मुलं इथं पडलेत देखील आणि इकडे गटार देखील तुंबलेले आहे दोन्ही बाजूने डास एवढे आहेत की अक्षरशः मुलांच्या अंगावरती गुंडे आलेले आहेत आणि ते आता असं नेमको बोलावं कोणाला हाच प्रश्न आहे तर आज आम्ही तुमच्या समोर मांडतोय सर्वांसाठी आम्ही बोलतोय आता सर्वांनी याकडे लक्ष द्यावं आणि कृपा करून एवढी जी दयनीय अवस्था झालेली या जागेची किंवा एंट्रनची या एवढी कृपा बघा आणि यावरती कृपया लवकरात लवकर काहीतरी सोल्युशन काढा पुरा मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे नगरपालिका